आणि एक महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाच्या सगळ्या सोयऱ्याच्या शब्दाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आवाहन केल्यानंतर आता जालन्यातील बदनापूर तालुक्यातील केळी गव्हाण गावातील मराठा समाजाच्या वतीनं समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय. आज 11 ते 1 या वेळेमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता केळी गव्हाणमध्ये रास्ता रोकोला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके यांच्याकडून. लक्ष्मण, काय अधिकचे अपडेट्स आहेत? रास्ता रोकोला सुरुवात झाली आहे. लक्ष्मण, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, निश्चितपणे आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो की बदनापूर तालुक्यातील जे केळी गव्हाण आहे या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आव्हानानंतर आता ग्रामस्थांनी खालच्या ज्या रस्त्यावर परीक्षा केंद्र सुरू असल्यामुळे समृद्ध महामार्ग जाम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. समृद्धी महामार्गावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फाटाही या ठिकाणी पोहोचलेला आहे. कार्यकर्ते या ठिकाणी प्रत्येक वाहनांना या ठिकाणी अडवून धरलेले आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी ठाण्याच्या विधान परिषद सदस्य जे आमदार आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी वाहन या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. मात्र आंदोलनकर्त्याकडून अँब्युलन्स असेल किंवा परीक्षासाठी जाणारे जे विद्यार्थी असेल यांना या ठिकाणी सोडण्यात येत आहे. मात्र बाकी जे वाहन आहे यांना या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की आता समृद्धी महामार्गावर मोठ्याच्या मोठ्या वाहनाच्या रांगा लागायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतो की हे ठाण्यातील विधान परिषद सदस्यांचं वाहन आहे की जे या ठिकाणी ते मराठा क्रांती मोर्चा मराठा आंदोलकांनी या ठिकाणी अडवलेलं आहे आणि हे वाहन ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र त्या वाहनाला सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यात येत आहे. आपण बघू शकतो की समृद्धी महामार्गावर मोठ्या प्रमाणात आता वाहनाच्या रांगा लागायला सुरुवात झालेली आहे.
अगदी, त्यामुळे आपण ही दृश्य पाहतोय. मराठा आंदोलकांनी समृद्धी महामार्ग रोखलेला आहे. 11 ते 1 या वेळेमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे आणि या आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे.